Sangli Miraj आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी सभापती आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह Republican Party of India Athawale पक्षात प्रवेश केला आहे. आरपीआयचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या उपस्थितीत मिरजेमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला आहे. दीनदलित शोषितांची चळवळ निरंतर चालू ठेवण्यासाठी अशोक कांबळे सारख्या नेतृत्वाची आमच्या पक्षाला गरज होती. म्हणूनच अशोक कांबळे यांना आरपीआय आठवले पक्षामध्ये पुन्हा प्रवेश देण्यात आला आहे, असे सांगून पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये भाजपनं आरक्षित जागा आमच्यासाठी सोडाव्यात, अन्यथा सर्व जागांवर आम्ही उमेदवार उभे करू. इशाराही अशोक बापू गायकवाड यांनी दिला आहे. माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्यासोबत प्राध्यापक अभिजित आठवले, प्राध्यापक अविनाश जकाते, नंदकुमार कांबळे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, भास्कर बापू जगताप, डॉक्टर रविकुमार गवई, शिबीर चिवलकर, राम कांबळे, प्रमोद वायदंडे, रिंकू कांबळे, संजय कांबळे, दीपक शिंदे, संभाजी सातपुते, सागर दरबारे, सचिन कांबळे, सागर वाघमारे, आनंद हत्तेकर, बजरंग शिंदे सर, प्रमोद कांबळे, सतीश जाधव यांच्यासह असंख्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आरपीआय आठवले पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना वाघमारे, सहसचिव महावीर कांबळे, संजय कांबळे, मुस्लिम आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमजान मुजावर, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष छायाताई सरवदे, संदेश भंडारे, अरुण आठवले, संतोष जाधव आदी उपस्थित होते.
नाही. एस एम करा. आमची काय मागणी आहे? बारक्या बारक्या कमिटी आमच्या कार्यकर्त्या द्या, तालुका अध्यक्षाला त्या तालुक्यात एखादी कमिटी द्या, डी सी सीमध्ये एक दोन जागा द्या आणि उरल्या सुरला आम्हाला जिल्हा परिषदच्या आरक्षित जागा आहेत. आम्ही तुमच्या जागा मागत नाही, आरक्षित जागा आम्हाला द्या. आणि त्याही तुम्ही देणार नसाल तर मग आम्हाला वाटेल तिथे आम्ही उभं राहणार. आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या मतावर इथला उमेदवार निवडून येतो. आम्ही जर मतं बाजूला केलीत तर परिणाम काय होतो याची जाणीव तुम्हाला सगळ्यांना. हो, स्वबळावर थोडक्यात नव्वद टक्के स्वबळावर लढण्याची तयारी आहे. आम्ही आमचे उमेदवार तयार करणार. त्यांना आमची गरज असेल तर त्यांनी आमच्या नेत्या रामदास आठवले साहेबांसोबत तडजोड करावी, आमच्या जिल्हाध्यक्षाला बोलवून घ्यावं, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षाला बोलवावं आणि सन्मानपूर्वक आम्हाला आरक्षित जागा तरी त्या स सबमिशन कराव्यात. आणि जर त्या करणार नसतील तर मात्र आमचा आता जुळणार नाही. मग त्यांनी आम्हाला किती गृहीत धरलं तरी आम्ही कोणाला गृहीत धरून जाणार नाही. आज अशोक कांबळे यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. या पक्षप्रवेशामध्ये भैया, नाना आम्ही सगळेच आहोत, संजयराव आहे, आज सगळ्यांनी मेहनत करून, विजयराव आहे, त्यांनी सगळ्यांनी मेहनत करून आज हे सहा पक्ष एकत्र बांधण्याचं काम केलेलं आहे. मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो.